आपल्या भारतात अनेक सुबक, सुंदर, भव्य दिव्य अशी मंदिर आहेत. प्रत्येक मंदिराचं काही ना काही वेगळेपण आहे. प्रत्येक मंदिरात काही ना काही नाविन्य आहे. असंच वेगळेपण जपलेलं एक मंदिर म्हणजे रंगनाथ स्वामी मंदिर. 156 एकरमध्ये विस्तारलेलं तमिळनाडूमधील रंगनाथ स्वामी मंदिर हे भारतातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे. रंगनाथ स्वामी हे भगवान विष्णूंचा अवतार समजले जातात आणि त्यांचीच इथे उपासना केली जाते. सोबतच इथे श्रीराम, श्रीकृष्ण, लक्ष्मीची एकूण 81 मंदिरं पाहायला मिळतात. दक्षिण भारतातील मंदिराच्या मुख्य द्वारावर आपल्याला अशा पद्धतीचं स्ट्रक्चर पाहायला मिळतं. याला गोपूर म्हटलं जातं आणि रंगनाथ स्वामी मंदिरावरील हे राजा गोपूर आशिया खंडातील सगळ्यात उंच गोपूर आहे. इथे एकूण असे लहान मोठे 21 गोपुरं आणि 39 सभामंडप आहेत. वैकुंठ एकादशी इथे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, जी पाहण्यासाठी भाविक खूप लांबून लांबून येतात. तुम्ही कधी दक्षिण भारतात ट्रिप प्लॅन करत असाल तर तुमच्या लिस्टमध्ये रंगनाथ स्वामी मंदिर नक्की असू द्या. त्यानंतर भारतातलं दुसरं सगळ्यात मोठं मंदिर आहे श्रीपुरम येथील श्री लक्ष्मी नारायणी देवी मंदिर. तब्बल 100 एकरांमध्ये हे मंदिर पसरलेलं आहे आणि भारतीयांना सगळ्यात आवडणारा धातू म्हणजे सोन्याने हे मंदिर बनवलेलं आहे. म्हणूनच याला सुवर्ण मंदिर असं सुद्धा म्हणतात. या सुवर्ण मंदिराला बनवण्यासाठी 1500 किलो सोन्याचा वापर करण्यात आलाय. 1500 किलो सोनं म्हणजे जवळजवळ 1,30,000 तोळा. तर भारतातल्या अशा संपन्न देवस्थानाला एकदा तरी नक्की भेट द्या. यानंतर भारतातलं तिसरं सगळ्यात मोठं मंदिर आहे छत्तरपूर मंदिर. आद्य कात्यायनी शक्ती मंदिर अशी ओळख असणाऱ्या या मंदिरात कात्यायनी देवीची पूजा केली जाते. दिल्लीमध्ये 70 एकरात पसरलेलं हे मंदिर आपल्या स्थापत्य शैलीसाठी प्रसिद्ध आहे. यावर द्रविडियन तसेच नागर शैलीचा प्रभाव आहे. भारतातील चौथे मोठे मंदिर आहे दिल्लीतील स्वामीनारायण अक्षरधाम मंदिर. यमुना नदीच्या तीरावरील हे मंदिर फक्त धार्मिक स्थान नाहीये, तर भारतीय ऐतिहासिक वास्तुरचना, कला आणि संस्कृतीचा सुरेख संगम आहे. शिवाय इथे रोज रात्री म्युझिकल फाउंटन शो सुद्धा होतो. हे मंदिर पूर्ण पाहण्यासाठी 3-4 तासाचा वेळ आरामात लागतो. नुकतंच G20 परिषदेवेळी इंग्लंडचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी सपत्नीक अक्षरधाम मंदिराला आवर्जून भेट दिली. तर भारतातील या भव्य दिव्य मंदिरांवरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि भारतातली फारशी एक्सप्लोर्ड नसलेली अशी कुठली मंदिर आहे ज्यावर आम्ही व्हिडिओ करू शकतो हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.